मुख्यमंत्री कोण हे आत्ता ठरवण्याची गरज नाही, निवडणूक झाल्यावर संख्याबळाच्या आधारे ते ठरवता येईल, असं विधान शरद पवारांनी Kolhapur आत केलंय. काँग्रेस पाठोपाठ राष्ट्रवादीकडूनही मुख्यमंत्री पदाबाबत जरा दमानच घेण्याचे संकेत आल्यानं उद्धव ठाकरेंची मात्र महाविकास आघाडी अंतर्गत कोंडी झाल्याचं मानलं जात आहे. पाहूयात हा रिपोर्ट.
जास्त होतील नाही, आधी ठरवा आणि चला पुढे, मला काही हरकत नाही त्याच्यामध्ये, ठरवा आधी.
नेतृत्व कोणी करायचं ही निवडणूक झाल्याच्या नंतर, संख्या असल्याच्या नंतर निर्णय घ्यायचा असतो.
आणि महाविकास आघाडीला जेव्हा आमचं संख्याबळ आल्यानंतरच तिथं मुख्यमंत्र्याचा चेहरा फायनल होईल.
मुख्यमंत्री कोण होणार आम्ही बघू काय करायचं ते, आम्ही नाही. पण आणखीन पुढचा धोका सांगतो, जो अनुभव आम्ही भाजपच्या युतीत घेतलेला आहे त्या अनुभवाचा पुन्हा त्या अनुभवाची पुनरावृत्ती नकोय मला. कारण तुझ्या जास्त जागा आल्या तर तुझा मुख्यमंत्री होईल, मग तुझी जागा मी पाडणार, माझी जागा तू पाडणार, तो आपली जागा तो पाडणार. म्हणजे पाडापाडीच्या राजकारणामध्ये युतीला काय महत्व राहिलं? ज्याच्या जागा जास्त होतील नाही, आधी ठरवा आणि चला पुढे, मला काही हरकत नाही त्याच्यामध्ये, ठरवा आधी, पण या धोरणाने जाऊ नका.
uddhav thackeray यांची ही महत्वाकांक्षा ठीकच, जागांच्या पाडापाडीची त्यांची भीतीही योग्यच. मात्र अजून मविआचं जागा वाटपही ठरलेलं नसताना उद्धव यांनी थेट मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवण्याचं आवाहन करणं म्हणजे शिवसेनेला अजून दोन्ही काँग्रेसचा अंदाज आलेला नाही असंच दाखवतंय. आणि झालंही तसंच. आता राष्ट्रवादीच्या शरद पवारांचीच ही दोन विधानं पहा.
अजिबात आलेले नाही, त्याचा आत्ता विचार करायचं काही कारण नाही. अनेक वेळा असं घडलं की नेतृत्व कोणी करायचं ही निवडणूक झाल्याच्या नंतर, संख्या असल्याच्या नंतर निर्णय घ्यायचा असतो. हे आमच्याकडे कुणाला इंटरेस्ट नाही, आमच्याकडून कुणाला प्रोजेक्ट करायचं नाही. आम्हाला महाराष्ट्रातल्या सत्तेत परिवर्तन हवं आहे आणि सत्तेत परिवर्तन करून एका विचारानं या राज्याच्या जनतेला उत्तम प्रशासन द्यावं ही आम्हाला लोकांची इच्छा आहे.
याला म्हणतात sharad pawar असणं. आधी मुख्यमंत्री पदात रस नव्हता, आता निवडणुकीनंतर सीएम ठरवण्याची भाषा. ही गत काँग्रेसची सुद्धा. उद्धव यांच्या सीएम पदावरच्या प्रस्तावानंतर काँग्रेसनंही हा पर्याय लगेच झिडकारला.
काँग्रेस पक्ष कधीही जेव्हा विरोधी पक्षात असतो, अनेक नेते विरोधी पक्षात असतात काँग्रेसचे, निवडणुकीला सामोरं जात, त्यामुळे एकाला ते चिन्हित करत नाहीत की हा आमचा चेहरा आहे, कधी होत नाही.
आणि ज्या पक्षाची मोठी संख्या असते त्या पक्षाचा मुख्यमंत्री करायचा हा संकेत हा महाराष्ट्रामध्ये निदान नव्याण्णवपासून तरी आहे. त्याच्या आधी पण पंच्याण्णवला एक आघाडी सरकार झालं, तिथेही आपण पाहिलं. हा एक, एक परंपरा आहे, राजकीय संकेत आहेत.
मुख्यमंत्रीपदाची ताकद अनुभवल्यानंतर शिवसेनेला हे पद हवं असणं साहजिक आहे. उद्धव यांची प्रतिमा, पक्ष फुटल्याची सहानुभूती आणि लोकसभा निवडणुकीत मिळालेलं बरं यश, जोडीला विविध कारणांमुळे महायुती अडचणीत येत असल्यामुळे शिवसेना उत्साहात आहे. मात्र शिवसेना हे विसरते की त्यांची गाठ दोन काँग्रेसशी आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस अशा दहा वर्षात दोन्ही काँग्रेस जवळपास सत्तेत नसल्यासारख्याच होत्या. मविआचा प्रयोग झाला तरी कोरोना काळात शासनाला मर्यादा होत्या. त्या दोन वर्षांची तुलना एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा या काळातील काँग्रेस राष्ट्रवादीच्या सत्ताकाळाशी करता येणार नाही. तुलनेत शिवसेनेला आधी युतीत आणि नंतर मविआच्या काळात थेट मुख्यमंत्रीपद मिळालंय. दुसरीकडे दोन हजार चौदाच्या सुमारास काँग्रेस राष्ट्रवादीची झालेली प्रतिमेची पिछाडी आता भरून निघाली. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत राज्यात दोन्ही पक्षांनी अनुक्रमे तेरा आणि सात जागा मिळवत चांगली कामगिरी केली आहे. महाविकास आघाडी आणि मुख्यमंत्रीपद. महाराष्ट्रात कधीही मुख्य पक्षांनी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा दिला नाही. केंद्रात मोदींचा चेहरा देणाऱ्या भाजपनंही राज्यात मात्र चेहरा दिला नाही. चेहरा दिल्यास पाडापाडी होत नाही हा उद्धव यांचा गैरसमज. यंदा काँग्रेस राष्ट्रवादीला मुख्यमंत्रीपद अपेक्षित असण्याची शक्यता. दोन हजार चारला मुख्यमंत्रीपद नाकारणारे पवार यंदा संधी सोडतील? ही परिस्थिती लक्षात घेतली तर उद्धव यांची मागणी का मान्य होऊ शकत नाही हे लक्षात येईल. या कारणांशिवाय एक नाजूक कारणही आहे. उद्धव हे शिवसेनेचे सुप्रीमो आहेत, मात्र मविआचे सर्वोच्च नेते नव्हे. Sangli लोकसभेच्या जागेवेळी काँग्रेसनं शिवसेनेचा हट्ट पुरवला तसं नेहमी होणार नाही. मविआ प्रयोगावेळी उद्धव यांचं नाव शरद पवारांनी मुख्यमंत्री पदासाठी सुचवलं होतं. म्हणजेच मविआमध्ये दोन्ही काँग्रेसची गरज उद्धव यांना सर्वाधिक आहे. म्हणूनच काँग्रेसच्या नेत्यांनी आणि शरद पवारांनीही हा विषय उडवून लावल्याचं दिसतंय.
महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही पुढे जाणार आहोत आणि महाविकास आघाडीला जेव्हा आमचं संख्याबळ आल्यानंतरच तिथं मुख्यमंत्र्याचा चेहरा फायनल होईल.
की मुख्यपदाचा चेहरा आधीच जाहीर करा.
नाही झालं ना तो विषय, त्यांनी मांडला विषय. त्या दिवशी एम व्ही एचं जेव्हा मिटिंग झाली मुंबईला, तिथंच कार्यकर्त्याच्या समोरच झालं की आता आम्ही सगळेजण महाविकास आघाडी म्हणूनच पुढे जाऊ.
बरं.
या सगळ्यातून राजकीय परिस्थितीचा अंदाज आलेल्या शिवसेनेनंही हा विषय संपल्याचं सूचित केलंय.
मला वाटतं महाविकास आघाडीमध्ये हे स्पष्ट आहे की कुठेही लढाई एकामेकांसाठी नाहीये ना आमच्या कोणासाठी आहे. ही लढाई महाराष्ट्राच्या हितासाठी आहे, महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आहे. ठीक आहे ना, हे अंतर्गत चर्चेवर होईल. मुख्य गोष्ट हीच आहे, कोणी मुख्यमंत्री पदासाठी लढत नाहीये. आम्हाला सरकार ह्यासाठी बनवायचं आहे कारण जे महाराष्ट्र द्वेष्टे भाजपा आहे त्यांना हद्दपार करायचं आहे.
एकूणच या निमित्तानं युतीत असताना भाजपला डोळे वटारणं वेगळं आणि राज्यात गेल्या पन्नास साठ वर्षांपासून सत्तेत असलेल्या काँग्रेसच्या मुरब्बी राजकारण्यांना आपलं ऐकायला लावणं वेगळं, हे उद्धव यांना लक्षात आलं असेल. Bureau report, Pudhari news.